तूप काढण्याची एवढी सोपी पद्धत कुठेही बघितली नसेल. एकदम सोप्या पद्धतीने तूप काढायचं आहे. आता सगळ्यात आधी मोठी ताट घेतलेली आहे. एकदम सोपी आणि वेगळी पद्धत आहे आणि फक्त पाचच मिनिटात लो मलाईपासून लोणी वेगळं होतं. आता ही जी मलाई आहे ती सगळी मी या पीठ मळायची जी ताट असती त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हाताने आपल्याला ही मलाईपासून लोणी वेगळं काढायचं आहे, म्हणून सगळ्यात आधी स्वच्छ साबणीने असे हात धुवून घेतले आणि पाच मिनटं मोजून घड्याळाचे पाच मिनटं या पद्धतीने ही जी मलाई आहे त्याचं जे थोडंसं मलाई आणि ताक जे असतं ते सगळं एकदम एकदम एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स केलेलं आहे. या पद्धतीने आपला हात असा सपाट ठेवून म्हणजे बोटही आणि हाताचे तळव्यानी ही मलाई या पद्धतीने फेटून घ्यायची आणि जे काही मलाईचे साईचे गोळे असेल तेही मधून मधून असे हाताने फोडत जायचे आहे. या पद्धतीने गोल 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 असं पाच मिनटं, फक्त पाचच मिनटं या पद्धतीने मलाई फेटून घ्यायची. हळूहळू दोन ते तीन मिनटानंतर जाणवायला लागेल की ही ही जी मलाई आहे जी किंवा साई आहे ती हलकी व्हायला लागलेली आहे. आता पुन्हा पाच मिनटानंतर ज्यावेळेस मलाई हलकी होती जाती म्हणजे अशी फ्लफी होती त्यावेळेस हाताचे जे बोट आहे ते या पद्धतीने असे उभे केले आणि स्पीड स्पीडमध्ये तीन मिनटं या पद्धतीने फक्त मोजून तीनच मिनटं या पद्धतीने गोल गोल असं थोडंसं स्पीड वाढवायचं आहे हाताचा. लगेच काही मिनटातच एका मिनटातच हे लोणी वेगळा व्हाय वेगळं झालेलं दिसत आहे. लोण्याचे गोळे गोळे असे यायला लागलेले आहे. फक्त दोनच मिनटानंतर या पद्धतीने मी थोडंसं स्पीडनी हलवलं आणि पाणीही काहीही न टाकता, पाणीसुद्धा न टाकता, थोडं थोडं पाणी न टाकता किंवा दही न टाकता, लिंबू न टाकता लगेच लोणी हे बघू शकताय, लगेच लोणी वेगळं झालेलं आहे मलाईपासून. छोटे छोटे याचे गोळे बनायला लागलेले आहे आणि ताक जे थोडंसं काही ताक आहे, पाणी तर टाकलेलं नाही पण जे थोडं काही ताक आहे तेही हळूहळू बाजूला व्हायला लागलेलं आहे. या पद्धतीने दाबल्यानंतर ताक बाजूला होतं आणि लोण्याचे फक्त लोणीच दिसत आहे.
आणि तूप काढायचं म्हटलं की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्येही तूप पटकन असे लोण्याचे गोळे होत नाही, मग त्यामध्ये आईस क्यूब किंवा थंड पाणी टाकावं लागतं. यामध्ये साधं पाणीसुद्धा न टाकता फक्त हातानेच ही मलाई आणि दही न टाकता, लिंबू न टाकता फक्त हाताने पाच मिनटं आधी फेटली, त्यानंतर दोन ते तीन मिनटानंतर लगेच लोणी वेगळं झालेलं आहे. या पद्धतीने बघू शकताय ताकही वेगळं व्हायला लागलेलं आहे. ज्या साईमध्ये थोडंफार दूध जातं ते वेगळं व्हायला लागलेलं आहे, त्यालाच आपण ताक असं म्हणतो. या पद्धतीने थोडं थोडं ताक दिसत आहे, ते वेगळं होत आहे. पण अजून आपल्याला लोण्याचे मोठे मोठे गोळे काढायचे आहे, म्हणून आपण या पद्धतीने लोणी केलं की लगेच लोणी वेगळं झालेलं आहे. काहीही न टाकता, लिंबू न पिता, विश्वासच बसणार नाही या पद्धतीने उन्हाळ्यामध्ये तूप केलेलं आहे. आता जे साईचं जे भांडं होतं ते थोडंसं धुवून टाकलेलं आहे, म्हणजे थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तेही अगदी एक कप पाणी टाकलेलं आहे. आता सगळं लोणी वेगळं झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला साधं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हे लोणी टाकायचं आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला हे लोणी धुवून घ्यायचं आहे. आता जास्त मोठे मोठे गोळे काढण्यासाठी अजून एक दोन मिनटं हलवायचं की आपाप लोण्याचे गोळे लोणी एका बाजूला आणि ताक एका बाजूला असं होतं. या पद्धतीने छोटे छोटे लोण्याचे गोळे बनवून घ्यायचे एका भांड्यात, म्हणजे भांडेही जास्त न पडता ज्या कढाईमध्ये किंवा ज्या भांड्यामध्ये तूप कडवायचं आहे त्याच भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि हे जे थोडं थोडं लोणी आहे ते या भांड्यामध्ये लोणी थोडक्यात धुवून काढायचं आहे. उन्हाळ्यामध्ये दही किंवा ताक आंबूस होतं, म्हणजे आंबट होतं. त्याच पद्धतीने या पद्धतीने आपण आठ ते दहा दिवसाची साई ठेवतो, म्हणजे तीही थोडी आंबट होती, म्हणून तुपाला आंबटपणा येऊ नये म्हणून छान वास येऊ आणि सुगंधित तूप होण्यासाठी आणि तूप जास्त दिवस टिकण्यासाठी लोणी धुवून घेतलेलं आहे. आता जे धुवून घेतलेले लोणी आहे ते पाणीही मी या ताकात टाकलेलं आहे. आता तूप कडवायचं आहे.
फुल हीटमध्ये हे तूप लोणी जे वितळून घेतलं, आता हे लोणी वितळून घ्यायचं आहे. फुल हीटमध्ये एक उकळी काढून घेतली. आता हे लोणी बनव तूप बनवत असताना खाली लागू नये म्हणून त्याला हलवायचं आहे. आता हे तूप ताट आहे त्यामध्ये आपण लोणी केलं त्याचंही घासायचं टेन्शन नाही. त्यामध्येच पीठ मळून घेतलेलं आहे, म्हणजे जे लोणी आहे ते हे पिठाला लागल्या जाईल आणि आपली ताटही पटकन अशी निघाल्या जाईल. किंवा कोमट पाणी केलं की हे तुपट जे भांडे असतात तेही पटकन निघाल्या जातात. पण पीठ मळल्यामुळे जे थोडंसं लोणी ताटाला आहे तेही वायाला जात नाही. इकडं तूपही निम्म्याच्या पुढं कडून झालेलं आहे. आता थोडंसं सफेद आहे, जी जिबेली असते ती ती अशी काळी न होता फक्त थोडीशी लालसर म्हणजे चॉकलेटी होऊन द्यायची. आता यामध्ये एकदम सुगंधित तूप होण्यासाठी आणि तूप टिकवण्यासाठी एक वेलदोडा टाकलेला आहे. तूप जेवढं आहे त्या पद्धतीने एक दोन वेलदोडे टाकलेला आहे आणि वेलदोडा फोडून टाकलेला आहे. यामुळे तूप अतिशय सुगंधित आणि जास्त काळ टिकतं. आता कडेला जे काही लागलेलं आहे तुपाचं तेही कढाईमध्ये ओढून घेतलं आणि आता तुपापासून बाजूला न जाता तुपाजवळ थांबून त्याला या पद्धतीने हलवायचं आहे. आता फेस झालेला आहे, मी हे बंद केलेलं आहे. थोडासा लालसरपणा आला. आता हे थोडंफार उकळतच आहे. या पद्धतीने छान असं तूप बन या पद्धतीने तूप थंड झाल्यानंतर स्टीलच्या चाळणीने गाळून घेतलं आणि एकदम सुगंधित असं एकदम मस्त तूप बनलेलं आहे.